आपण बघत आहात AKP NEWS Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील शिरसगाव येथे विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पिंजऱ्यात पकडण्यात यश आले. निफाड तालुक्यातील शिरसगाव येथील संदीप भाऊराव सोनवणे यांचा गट क्रमांक तीनशे एकोणपन्नास मधील शेतीतील विहीर आहे. रविवार दिनांक पंचवीस रोजी सकाळी बिबट्या विहिरीत पडल्याचे लक्षात आल्याने स्थानिक शेतकऱ्यांनी लगेच वन विभाग यांच्याशी संपर्क साधला. चांदवड येथील सहाय्यक वन रक्षक व येवला येथील वन परिक्षेत्र अधिकारी शिवाजी सहाने, अक्षय म्हात्रे हे घटनास्थळी दाखल झाल्यानंतर बिबट्या विहिरीच्या बघितल्यावर बिबट्या एक लोखंडी अँगलच्या साहाय्याने आधार घेत त्यावर बसलेला होता. आधुनिक बचाव पथकाने व ए आर ए एस फाउंडेशनचे अभ्यासक व शेतकऱ्यांच्या मदतीने पिंजरा क्रेनच्या साहाय्याने विहिरीत सोडण्यात आला. पिंजरा बिबट्याच्या तोंडावर नेला असता बिबट्याने स्वतःहून पिंजऱ्यात प्रवेश केला. पिंजऱ्याचा दरवाजा बंद करून बिबट्याला सुरक्षित पिंजऱ्यातून बाहेर काढण्यात यश आले. यावेळेस सर्व वन विभागाचे अधिकारी व कसबे सुकेणे गावातील सामाजिक कार्यकर्ते शरद जबरी जाधव, पिंपळगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी या सर्व यावेळेस उपस्थित होते. विहिरीत प- पडलेल्या बिबट्याला बघण्यासाठी बघ्यांनी मोठी गर्दी केली. बिबट्याला लवकरच नैसर्गिक अधिवासात मुक्त केले जाणार असल्याची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.